हॉटेल गोल्डन चॉईस येथील पानटपरीवरील गुटख्यावर बीड शहर पोलिसांनी कारवाई केली आहे. सदर कारवाई शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान केली आहे. अशी माहिती आज शनिवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. तंबाखूजन्य पदार्थ व गुटखा यामुळे मानवास कॅन्सरसारखे घातक आजार होत आहेत. त्यामुळे शासनाकडून गुटखाबंदी करून देखील तंबाखूजन्य पदार्थ तसेच गुटख्यावर बंदी केली आहे. गुटख्यावर बंदी असताना देखील बीड शहरामध्ये मात्र सर्रास खुलेआम गुटखा विक्री होत असल्याचे दिसून येत आहे. यावर अन्न व औषध प्रशासन देखील दुर्लक्ष होताना दिसत आहे. मागील काही दिवसांमध्ये गुटखावर देखील अनेक कारवाया झाल्या आहेत, परंतु बीड शहर पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी गुटख्यावर पुन्हा कारवाईचा बडगा उगारला आहे. बार्शीनाका रोडवरील असणाऱ्या हॉटेल गोल्डन चॉईस जवळील पानटपरीवर शहर पोलिसांनी धाड टाकली. टपरी चालकांकडून दंड वसूल करण्यात आला आहे. शहरात गुटख्यावर अचानकपणे सुरू असलेल्या या कारवाईने गुटखा विक्रेत्यामध्ये खळबळ उडाली आहे. बीड शहरातील शाळा, महाविद्यालय तसेच विविध कार्यालयाच्या जवळ गुटखा विक्री होताना देखील दिसून येत आहे. अशा प्रकारे पुन्हा हॉटेल गोल्डन चॉईस येथील पानटपरीवर कारवाई केल्याने गुटखा माफियामध्ये पुन्हा खळबळ उडाली.